नमस्कार. आता पूर्णाजी अर्जुनकडे वचन मागत असतात, पण अर्जुन काही वचन द्यायला तयार नसतो. हे सगळं सायली बघत असते आणि सायलीला सुद्धा समजतं की आता अर्जुन सरांची द्विधा मनस्थिती झाली आहे. एकतर पूर्णाजी पण बऱ्या झाल्या पाहिजेत आणि सायलीसुद्धा आपलीच राहिली पाहिजे. आता काय करायचं या मनस्थितीत ते असतात. तेव्हा कल्पना म्हणते, अहो आई, तुमचा आवाज अजून त्याच्यापर्यंत पोचलेला नाही आहे, तुम्ही काय बोलताय हेच त्याला समजत नाही आहे. त्यामुळे आता अर्जुन भरपूर वेळ झाला वचन देत नाही म्हणून पूर्णाजींची तब्येत परत खालावत जाते. त्यांना त्रास व्हायला सुरुवात होतं. ते बघून सर्वच सुभेदार हादरतात. मग नालायक प्रिया बाहेर येते आणि संधीचा फायदा घेऊन नाटक करायला सुरुवात करते. अरे अर्जुन, असं काय करतोयस तू? अरे दे पूर्णाजीला वचन, बघ बघ त्यांना किती त्रास होतोय. अरे वचन तर दे ना, नंतर पुढचं पुढे बघू. आता अरे किती त्रास होतोय पूर्णाजीला, तुला दिसत नाही का? पूर्णाजी नको घाबरूस तू, अर्जुन तुला नक्की वचन देईन, कारण तुझ्याशिवाय त्याला काहीच महत्त्वाचं नाहीये. त्या मुलीपेक्षा त्याला तुझी काळजी जास्त आहे, तू महत्त्वाची आहेस त्या मुलीपेक्षा. असं बोलल्याबरोबर इकडे सायलीला प्रियाचा खूपच राग येतो. सायली हे दरवाजातून सगळं बघत असते. अजूनसुद्धा अर्जुन वचन देत नाही ते बघून ही नालायक प्रिया स्वतःहून अर्जुनचा हात पकडते आणि तो हात पूर्णाजीच्या हातावर ठेवते आणि म्हणते, बघ पूर्णाजी, अर्जुनने वचन दिलं, झालं तुझ्या मनासारखं, आता तरी तू लवकर बरी हो बघू, आता अजिबात याबद्दलचा विचार करू नकोस. बघितलं का सगळ्यांनी? बघा, अर्जुनने माझ्यासाठी माझ्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे, त्याने वचन दिलं आहे तसं पूर्णाजीला. आता मात्र अर्जुन एका क्षणासाठी हादरून जातो, त्याला काहीच समजत नाही, तो गोंधळलेला असतो आणि तो रागाने प्रियाकडे बघतो. तर इकडे सायली अर्जुनने वचन दिल्यामुळे तिला खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं. ती म्हणते, संपलं आता सगळं, आता या दोघांचं लग्न होणार, आता काय करू मी? आणि ती रडायला लागते आणि तिथून ती निघून जात असताना समोरून प्रतिमा येते आणि प्रतिमा तिला म्हणते सायली, आणि सायली रडत रडत तिला मिठी मारते आणि म्हणते, प्रतिमा आत्या, आता संपलं सगळं, आता काहीच होऊ शकत नाही. तेव्हा प्रतिमा म्हणते, असं काय बोलतेस तू सायली? तेव्हा सायली म्हणते, आता अर्जुन सर माझे राहिले नाहीत, आता तन्वी आणि अर्जुनचं लग्न होणार आहे. ते ऐकून प्रतिमाला धक्का बसतो. प्रतिमा म्हणते, म्हणजे तुला कळलं तर, घरचे काय ठरवतायत हे तुला कळलं तर? तेव्हा सायली म्हणते, हो, प्रिया आणि अर्जुन सरांचं लग्न होतंय हे ऐकून मला खूपच मोठा धक्का बसलेला आहे, कारण अर्जुन सरांचं आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम आहे, असं होता कामा नये, त्यांचं लग्न होता कामा नये प्रतिमा आत्या, माझं खूप खूप मनापासून प्रेम आहे त्यांच्यावर. आता लगेच प्रतिमा तिला जवळ घेते आणि म्हणते, सायली हे बघ, जर तुमचं दोघांचं एकमेकांवर खरं प्रेम असेल ना तर मी तुमच्या दोघांना नक्की मदत करेन. मग मी प्रिया आणि अर्जुनचं लग्न कधीच होऊ देणार नाही, मी नेहमीच तुझ्या बाजूने असेल, तुला कोणतीही कसलीही मदत लागली तरी मी करायला तयार आहे, तू घाबरू नकोस. तेव्हा सायली परत एकदा तिला मिठी मारते आणि म्हणते, प्रतिमा आत्या, खरंच तुझे हे शब्द ना माझ्यासाठी लाख मोलाचे आहेत. असं वाटतंय एका मुलीच्या पाठी तिची आई खंबीरपणे उभी आहे, तू मला आईसारखीच आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, सायली तू माझ्यासाठी किती काय काय केलंयस, किती खस्ता खाल्ल्यास मी बघितलं आहे, मग मी तुझ्यासाठी एवढं नाही करणार का गं? तुझ्या आनंदासाठी मी काहीही करायला तयार आहे. ठरलं तर मग मी तुझं आणि अर्जुनचंच लग्न लावून देईन, तन्वी आणि अर्जुनचं कधीच लग्न लावून देणार नाही, कारण तुमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, तुम्ही दोघं एकत्र आले पाहिजेत, असं ती सायलीला वचन देते आणि सायली तिथून निघून जाते. मग प्रतिमा पूर्णाईंना भेटायला येते. आता प्रतिमाला बघून सगळ्यांनाच बरं वाटतं. त्यानंतर लगेच नालायक प्रिया म्हणते, आई बघितलंस का, माझं आणि अर्जुनचं लग्न ठरलं. तेव्हा प्रतिमाला राग येतो. प्रतिमा तिच्याकडे रागाने बघत असते. तेव्हा नालायक प्रिया म्हणते, ही अर्धवट मेंदूची बाई इथे कशी काय आली, हिला कसं समजलं पूर्णा आजींना ॲडमिट केलं आहे ती, जाऊ दे आता ही मूर्खबाई आली आहे ना, फक्त तोंड बंद ठेव, असं मनात म्हणत असते. त्यानंतर प्रतिमा अर्जुनला विचारते, अर्जुन खरंच तुला मनापासून हे लग्न करायचं आहे का? आता अर्जुन हा नाईलाजाने रडत रडत मान हलवतो. काय करणार, आता पूर्णा आजींची तब्येत खूप महत्त्वाची आहे म्हणून तो नाईलाजाने असं वागत असतो. हे सगळं प्रतिमाला कळतं. अर्जुनच्या डोळ्यात सायलीबद्दलचं प्रेम तिला स्पष्ट दिसत असतं. ती म्हणते, अर्जुन घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, कितीही कुणीही तुझ्या विरोधात गेलं तरी मी तुझी साथ सोडणार नाही, मी तुझं आणि सायलीचं लग्न नक्की लावून देईन. तर आता प्रतिमाने अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा विडाच उचलला आहे. आता प्रतिमा त्या दोघांचं लग्न कसं लावून देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.